सचिन शिंदे आलेल्या सर्व सर्व पाहुण्यांचं आणि रसिक प्रेक्षक, महत्वाचं म्हणजे ज्यांच्यामुळे हा उत्सव साजरा होतो, आमचे सर्व पियुष यांचे स्वागत करतील. ज्यांच्यामुळे हा उत्सव साजरा होतो असे आमचे रसिक प्रेक्षक यांचं आमच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आणि ज्यांच्यामुळे हा उत्सव अतिशय सुंदररित्या पार पडतोय ते आमचे सर्व पथक यांचा सुद्धा हार्दिक स्वागत, जे 15 ते महिनाभर आपापलं मेहनत करून आज आपल्या समोर मनोरे सादर करतायत, अशा सर्व गोविंद पथकांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचे लीडर दर्शन चव्हाण, ओंकार गुरा आणि हर हर महादेवचे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. शिवम भट यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करतायत. आता आपल्या समोर दोन शब्द पियुष अहिरे आणि शिवम भट यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करतायत. हो, 2 सेकंद. आमचे सन्माननीय श्री ओंकारजी शब्द.
धन्यवाद व्यासपीठ. आदरणीय जिल्हा अध्यक्ष प्रकाश निकम साहेब यांना ही विनंती ह्या थीमद्वारे, आम्हाला 1500 रुपये नको, आम्हाला लाडके बहिणीची सुरक्षा पाहिजे. महिलांनो, ताईंनो, माझ्या आईंनो, काय म्हणता? आम्हाला विनंती आहे प्रकाश निकम साहेब, विकुशेठ दादा, SP साहेब, सगळे सर्वांना विनंती आहे का आम्हाला ही विनंती आहे का हा निरोप वरती जावा, शासनातर्फे जावा, जेणेकरून आमच्या लाडक्या बहिणीची सुरक्षा आम्हाला पाहिजे. झालेल्या डॉक्टर महिलांवर अत्याचार, तसेच बदलापूरवरील दोन महिला ह्या जे आम्ही थीम दाखवतोय, या थीमद्वारे आम्हाला तुम्हाला सांगू इच्छितो की हा मेसेज आम्हाला शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. ॲज अ जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी निकम साहेब तसेच तालुका अध्यक्ष विनायकजी राऊत साहेब यांना विनंती आहे की हा आमच्या बहिणींचा निरोप हा पूर्ण महाराष्ट्रात, ऑल भारतात जावा ही नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.
ओंकार जी, आपण आज खरंच मनापासून आपलं मी खरंच हे करतोय की आज आपल्या लाडक्या बहिणीचा आयुष्याचा हा प्रश्न आहे आणि हा सर्व मान्यवरांना विनंती करतो की ह्या गोष्टीकडे खरंच आज महाराष्ट्र, ठाणा जिल्हा, पालघर जिल्हा याकडे मनापासून लक्ष द्यावं आणि आपल्या बहिणीचं रक्षण व्हावं हीच आपल्याकडे इच्छा आहे. बोला बोल बजरंग.